यावर्षी गणपतीत कापसासारखे नाही तर लोण्यासारखे अगदी मऊ लुसलुशीत असे मुलायम असे मस्त असे हे उकडीचे मोदक कसे बनवायचे आहेत याचा फुल व्हिडिओ मी आज आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर सुद्धा करायचा आहे.
हे देवा महाराजा गणपती गणराया, सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा उकडीच्या मोदकांचा व्हिडिओ मी आज अपलोड करते. तर एकवीस कळींच्या मोदकाच्या व्हिडिओ प्रमाणेच या व्हिडिओला सुद्धा खूप सारे लाईक्स, खूप सारे सबस्क्रायबर्स मिळू देत. होय महाराजा. तर आज कोकणी पद्धतीने मी व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे मी रत्नागिरीत राहते, म्हणजेच मी रत्नागिरीकर आहे आणि म्हणूनच मी कोकणी पद्धतीने गारणं घालून व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. तर आता ही सुरुवात तुम्हाला कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे मोदक बनवण्यासाठीची पहिली स्टेप म्हणजे मोदकाची उकड काढण्यासाठी आपल्याला छान सुवासिक असं तांदूळाचं पीठ तयार करायचं आहे. त्यासाठी इथे मी एक किलो आंबेमोहर तांदूळ घेतलेला आहे. त्याचबरोबर या छोट्या वाटीने एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ मी जुना घेतलेला आहे, शक्यतो जुनाच घ्यायचा आहे. त्याच वाटीने मी दोन वाट्या या उकडीला छान चिकटपणा यावा म्हणून इंद्रायणी तांदूळ सुद्धा वापरलेला आहे. आता हा तांदूळ आहे ना मी आज धुतलेला नाहीये. कधी कधी तांदूळ धुतल्यामुळे सुद्धा आपले मोदक आहेत ना ते थोडे वातट किंवा कडक बनतात थंड झाल्यानंतर, आणि म्हणूनच मी इथे ना या कॉटनच्या ओढणीनेच हा तांदूळ आहे ना तो बघा अशा पद्धतीने छान चोळून चोळून पुसून घेतलेला आहे. आणि हे तांदूळ तसंही स्वच्छच असतात, तर यामध्ये थोडी डस्ट किंवा पावडर वगैरे लावलेली असेल ती जावी म्हणूनच मी हे तांदूळ व्यवस्थित असे चोळून घेतलेले आहेत. तर तुम्ही आता बघाल हे चोळून घेतल्यानंतर सुद्धा यातील जी बारीक बारीक जी डस्ट होती ना ती इथे लादीवरती ही बघा अशा पद्धतीने पडलेली आहे. तर तुम्ही याऐवजी ओढणीवरती हे तांदूळ चाळून सुद्धा घेऊ शकता, त्यामुळे ही जी डस्ट आहे ना ती खाली पातेल्यामध्ये पडून जाईल. किंवा तुम्हाला जर असं आवडत नसेल तर तुम्ही हलक्या हाताने हे तांदूळ दोन तीन वेळा धुवून सावलीमध्ये पंख्याखाली वाळून घेऊ शकता. आता हे मी गिरणीतून छान दळून आणणार आहे. त्याचबरोबर आपण जो नारळ खवून घेणार आहोत ना तो नारळ असा नळाखाली स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि दहा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचा आहे आणि मग खवणीवरती खवून घ्यायचा आहे. म्हणजेच हा नारळ जेव्हा आपण खोवू ना तेव्हा खोवताना त्याच्या बाजूचा जो भुसा आहे ना तो पडत नाही. तर इथे मी एवढ्या मोठ्या साईजच्या वाटीने एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्या निम्म गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना आहे ना शक्यतो काळा घ्यायचा आहे, ऑर्गॅनिक, आणि त्या काळ्या काळ्या गुळामुळे ना जे आतमधलं जे पारीच्या आतील जे सारण आहे ना ते छान डार्क दिसतं, दिसतंही छान आणि चवही छान येते. तर इथे आहे ना मला थोडासा हा पांढरटच गूळ मिळालेला आहे. तर या वेळेचा गूळ तसा चांगला नव्हताच, पण तुम्ही शक्यतो काळा गूळच मागून घ्यायचा आहे. जायफळ घेतलेला आहे आणि अगदी अर्धा मिनिट मंद आचेवरती परतवून घेतलेली खसखस घेतलेली आहे. त्याचबरोबर वेलची पावडर सुद्धा घेतलेली आहे आणि तूप घेतलेलं आहे इथे. आता गॅस केला ऑन आणि गॅसवर ही पातेली ठेवून घेतलेली आहे. पातेलीमध्ये एक चमचाभर तूप घालून घेतलेला आहे.
आणि तूप चांगलं तापलं म्हणजे अगदी कडकडीत नाही, थोडं पातळ झालं की लगेचच यामध्ये मी गूळ घालून घेतलेला आहे. तर इथे आपण फक्त गूळ विरघळवून घेतोय. तुम्ही खोबरं आणि गूळ दोन्ही एकत्र घालून हे मिक्स करून घेतलं मिश्रण तरी सुद्धा चालणार आहे, पण मी गूळ छान असा फक्त विरघळवून घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर हा गूळ बघा इथे फक्त विरघळला आहे. लगेचच आपण जे खोवून घेतलेलं खोबरं आहे ते घालून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं खोबरं व्यवस्थित घालून घेतलेलं आहे आणि छान असं परतवून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर हे मिश्रण लगेचच खाली करपू शकतं. तर ते व्यवस्थित परतवून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे आणि झाकण ठेवून घेतलेलं आहे अर्ध्या मिनिटासाठी आणि पुन्हा एकदा ढवळून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा ढवळून झाल्यानंतर मी परत झाकण ठेवलेलं आहे आणि पुन्हा एकदा ढवळून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघाल या मिश्रणामध्ये थोडं पाणी आहे, म्हणजेच हे मिश्रण थोडंसं सैलसर आहे. अशी जर तुम्ही हे जर सारण बनवलं ना तर आपले जे मोदक आहेत ना त्याच्यातून बाहेर असं पा-, पाणी पडतं आणि म्हणूनच मी आता काय केलेलं आहे, झाकण ठेवलेलं नाहीये आणि मीडियम फ्लेमवरती तिथेच राहून सतत ढवळून हे पाणी आटवून घेतलेलं आहे. हे पाणी म्हणजे मिश्रण घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये खसखस आणि वेलची पावडर घालून घेतलेली आहे आणि सोबतच हे जायफळ मी इथे किसून घालतेय. तर जायफळ पावडर अगदी थोडीशीच घेतलेली आहे मी वासासाठी आणि जायफळ पावडरमुळे चव सुद्धा खूप सुंदरच येते. तर आता हे मिश्रण छान असं परतवून घेते. आता हे सारण बनून तयार झालेलं आहे, थंड करून घेते. आता उकड बनवण्यासाठी मी इथे त्याच वाटीने, ज्या वाटीने मी खोबरं मोजून घेतलेलं आहे त्या वाटीने एक वाटीला थोडं कमीच मी हे तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. तर आपण जे पीठ बनवलेलं आहे ना त्याच्यामध्ये आंबेमोहर तांदूळ आहे, सोबतच बासमती तांदूळ आहे आणि इंद्रायणी तांदूळ सुद्धा आहे, म्हणून मी त्याच्या सव्वापट पाणी घेणार आहे. तर हे बघा पाणी आणि दूध घेतलेलं आहे मी, अर्ध पाणी आणि अर्ध दूध मी मिक्स करून घेतलेलं आहे एकाच वाटीमध्ये. तर तुम्ही असं सुद्धा करू शकता आणि एक वाटी घेतली तर सव्वा वाटी आपल्याला घ्यायचं आहे. रेशनच्या तांदूळापासून जर तुम्ही मोदक बनवणार असाल तर एक वाटीला एक वाटीच पाणी आणि दूध मिळून एक वाटी संपूर्ण घ्यायचं आहे. याचबरोबर यामध्ये मी या पा-, पाण्यामध्येच साखर घातलेली आहे दोन चमचे, पाव चमचा मीठ आणि एक चमचा तूप सुद्धा घालून घेतलेला आहे. तर ज्या पातेल्यामध्ये आपण उकड काढणार आहोत त्याच पातेलीमध्ये मी डायरेक्ट हे ओतून घेतलेलं आहे, म्हणजे जास्त भांडी पडणार सुद्धा नाही. गॅस ऑन केला आणि गॅसवरती हे दूध आणि पाण्याचं मिश्रण ठेवून घेतलं आणि थोडं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून या आपण या पाण्यामध्ये दूध सुद्धा घातलेलं आहे त्याला साय येऊ द्यायची नाहीये. जर साय आली ना तर ती कुठेतरी पिठाच्या उकडीमध्ये येऊ शकते, जर आली तर ती काढून टाकायची आहे. या पाणी आणि दुधाला उकळी आली छान की आपण हे पीठ घालून घ्यायचं आहे आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. एकदा दुधाला आणि पाण्याला मिळून जर उकळी यायला लागली ना की गॅस पूर्णपणे आपल्याला लो ठेवायचा आहे आणि अजूनही आता गॅस ऑन आहे, लो ठेवलेला आहे मी गॅस. आता हे मिश्रण व्यवस्थित असं परतवून घेते.
चांगलं एकजीव असं छान व्यवस्थित परतवून झालं की गॅस बंद केलेला आहे आणि आता दहा मिनिटासाठी मी झाकण ठेवून दिलं आणि दहा मिनिटांनी थोडं गरम असतानाच एका परातमध्ये हे सगळं मिश्रण पिठाचं मी काढून घेतलेलं आहे आणि एका पेल्याने किंवा ग्लासाने छान असं हे बघा अशा पद्धतीने हे गरम गरमच पीठ आपण मळून घ्यायचं आहे. गरम गरम असताना हे पीठ आपण जर मळलं ना की त्याच्या गुठळ्या पटकन मोडल्या जातात. पीठ छान एकजीव एकसंध होतं, छान लोण्यासारखं मऊ मऊ होतं. हे बघा अशा पद्धतीने. आता मी इथे हात लावूनच हे पीठ मळून घेते व्यवस्थित. थोडं चमचाभर तेल घालून घेतलं आणि पुन्हा हे पीठ छान असं मऊ असं पीठ हे भिजवून घेतलेलं आहे. तर हे बघा एकदम मऊ मऊ लोण्यासारखं असं हे पीठ भिजून झालेलं आहे आणि बाकीची तयारी किंवा बाकीचं काम होईपर्यंत आपण हे पीठ ज्या पातेलीमध्ये उकळून घेतलेलं आहे त्याच पातेलीमध्ये झाकण ठेवून देते किंवा तुम्ही प्लास्टिकमध्ये किंवा दुसरं भांडं ठेवून.
तर आता मी सारण सुद्धा बनवून घेतलेलं आहे आणि उकड सुद्धा काढून घेतलेली आहे. तर आता हळदीची पानं काढायला जाते. तर ही आमच्याच परसातली ही हळदीची पानं काढून घेतली आहेत मी. आता आज मी तुम्हाला जी मोदक बनवण्याची ट्रिक सांगणार आहे ना, त्याचं उत्तर माझ्या बाजूलाच आहे. म्हणजेच बघा इथे माझ्या बाजूला हे नारळाचं झाड आहे आणि त्याचं हे जे पान आहे ना तेच मी आता इथे काढून घेणार आहे. तर या पानापासूनच मी आज जी ट्रिक आहे कळा पाडण्याची उकडीच्या मोदकाच्या, तर ती ट्रिक मी या पानापासूनच दाखवणार आहे.
तर आता इथे आपण मोदक वळायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आपण इथे नारळाची जी पात काढून घेतलेली आहे ना ती इथे मी कैचीने ज्या उंचीचे आपण मोदक बनवतो ना त्या उंचीची हे पात कापून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असा हात फिरून घ्यायचा आहे. तुम्ही धुवून सुद्धा घेऊ शकता आणखीनच. तर आता मी पेढ्या एवढ्या आकाराचा गोळा करून घेते. त्यासाठी आहे ना आपण जेव्हा मोदक बनवायला घेतो ना तेव्हा पुन्हा एकदा हातावरती छान रगडून रगडून असं हे पीठ अशा पद्धतीने पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. त्यामुळे ना आपण जेव्हा वाटी बनवतो तेव्हा ती वाटी एकदम सुंदर आकर्षक बनते, म्हणजे अगदी वाटीभर तेल राहील ना अशी वाटी बनवता येते आणि कडा सुद्धा त्यामुळे तुटत नाहीत. आता पेढ्या एवढ्या आकाराची मी गोळी घेतलेली आहे. थोडं पीठ किंवा तुम्ही तेलही लावू शकता तुम्हाला जर सवय असेल तर. पण इथे मी या पातीचा उपयोग करून मोदक कसा वळायचा आहे, कळ्या कशा पाडायच्या आहेत ते दाखवणार आहे, म्हणून पीठ लावलेलं आहे. तर अंगठा आणि ही दोन बोटं तर असा जोर देऊन दा चिमटी चिमटीने दाबून दाबूनच आपल्याला ही जी वाटी आहे ना, पारी आहे ना, ती बनवून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने.
एकदा सवय झाली ना की ही पारी एकदम चुटकीसरशी आपल्याला वळता येते आणि आकर्षक सुद्धा वळता येते. तर ही बघा, तुम्हाला जर छोटे मोदक बनवायचे असतील ना तर तुम्ही एवढीशी छोटूशी सुद्धा वाटी बनवू शकता, पण मी थोडी मोठाच मोदक बनवते. तर हे बघा, आता आहे ना ही जी कडा आहे ना बाजूची ती सुद्धा अशी चिमटी चिमटीने पहिलं बोट आणि अंगठ्याने असं व्यवस्थित मी उजव्याच हातावर आता जोर देते, डाव्या हाताचा वापर जास्त करत नाही आता. आणि आता हे बघा, अशी वाटी कडा छान पातळ झाली की मग खाली खालच्या बाजूने ही चारी बोटं आणि वरती असा आतून अंगठा लावत लावत ही वाटी छान अशी बनवून घेतलेली आहे. या वाटीला कुठेही कडेला क्रॅक गेलेला नाहीये आणि ही बघा अजिबात कितीही हलवलं तरी तुटतही नाहीये, एवढी सुंदर अशी ही वाटी बनवून झालेली आहे. तर आता पारंपरिक पद्धतीने आपण जेव्हा कळ्या पाडतो ना तेव्हा हे बघा, पहिलं बोट, मधलं बोट आणि अंगठ्याने ही बघा अशी चिमटी करायची आहे खालपर्यंत, अगदी खालपर्यंत अशी चिमटी चिमटी करत करत ही पाकळी कळी अशी आपण करून घ्यायची आहे. त्याला लागूनच लगेच जवळच दुसरी कळी करून घ्यायची आहे, म्हणजे मोदक छान आकर्षक दिसतो. हे बघा अशा पद्धतीने. तर आता इथे मी सगळ्याच कळ्या पाडत नाहीये कारण व्हिडिओ मोठा होईल, तर अशाच मी या कळ्या पाडून घेतेय. आणि हा बघा किती सुंदर असा मोदक बनवून तयार होतोय. मिटताना अंगठा आणि पहिलं बोट असं मिळून व्यवस्थित हा मोदक याच्या कळ्या एकत्र आणायच्या आहेत आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ना ते काढून टाकायचं आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे बसके उभे असे तुम्ही मोदक बनवू शकता. आणि मोदक जर बसका झाला ना तर थोडासा हलकाच प्रेस केला ना तर थोडा वरती उंच होतो, म्हणजे उभा वाटतो मग. आता हा एक मोदक बनवून झालेला आहे. आणखीन एक मोदक बनवून दाखवते. तर ही वाटी मी बनवून घेतली, त्यामध्ये सारण घालून घेतलं. आता आपल्याला अगदी बारीक बारीक जर कळ्या हव्या असतील ना तर काय करायचं ते सांगते. मी इथे सारण भरपूर घातलेलं आहे. अंगठा आणि मधल्या बोटाने ही ही पाकळी वरची स्टार्टिंग सुरुवात केलेली आहे आणि नंतर अगदी चिमटेने, जसं छोटे छोटे चिमटे काढतो की नाही आपण, त्या पद्धतीनेच खालपर्यंत हे बघा अशा पद्धतीने खालपर्यंत या कळ्या पाडत जायचं आहे. ही सुद्धा एक खूप सोपी अशी पद्धत आहे, तुम्ही नक्की वापरून बघा. आणि या ज्या कळ्या आहेत ना त्या सुद्धा एकदम बारीक आणि पातळ आणि छान आकर्षक सुद्धा दिसतात. हे बघा मी सगळ्या कळ्या अशाच पाडून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही ही सुद्धा पद्धत वापरून अशा पद्धतीने यावर्षी मोदक बनवू शकता. आणि सगळ्या सारख्या अशा कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता हा सुद्धा मी मोदक बनवून घेते.
आता ज्या मुलींचं यावर्षीच लग्न झालेलं आहे आणि सासरी पहिल्यांदाच गणपती असणार आहेत त्यांच्या आणि त्यांना मोदक बनवायला येत नाहीत, तर त्यांनी काय करायचं आहे म्हणजे चपातीसारखी पुरीसारखी एखादी छोटीशी चप हीच तांदूळाच्या कणकेची उकडीची चपाती लाटून घ्यायची आहे. आणि हे बघा अशा पद्धतीने या कळ्या करून घ्यायच्या आहेत. एकदम सोप्या पद्धतीने, ज्या पद्धतीने आपण लहान मुलींचे पेटीकोट वगैरे शिवतो त्याला जशा प्लेटा घालतात ना शिवताना, तशाच सेम टू सेम प्लेटा घालून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीने हा साधा सोपा सुद्धा मोदक तुम्ही बनवून घेऊ शकता. हे बघा हा सुद्धा मोदक खूप सुंदर दिसतो. आणि जर तुम्हाला अजून कळ्या छान अशा हव्या असतील तर तुम्ही हा मोदक पूर्ण बनवून झाल्यानंतर बाजूने या असा कळ्यांचा आकार देऊन घेऊ शकता. मात्र यासाठी ही जी पारी आहे ना ती थोडीशी जाड ठेवा, एकदम पातळ करू नका. तर हा सुद्धा मोदक सोप्या पद्धतीने मी बनवून दाखवलेला आहे. आता आपली जी तुम्ही वाट बघताय ती पद्धत मी दाखवते तुम्हाला आज. तर जी नारळाच्या पातीपासून जी कळ्यांचा आकार देणार आहे ना ती पद्धत दाखवते. त्यासाठी ही जी आपण कट करून घेतलेलं हे पाता आहे ना त्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हा जो नमुळता भाग आहे ना तो खाली ठेवायचा आहे आणि हा जो थोडा मोठा पसरट आहे ना तो वरती ठेवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण बोटा बोटाने चिमटीने जशी कळीचा आकार देतो ना वरच्या भागाला त्याच पद्धतीने. तर हातावर घेतलेला आहे हे बघा आणि खाली ठेवून अशा पद्धतीने हे बघा अगदी सहज ही कळी पाडून होते आणि एवढी मस्त बनते ना की अगदी बोटांना सुद्धा तो आकार येणार नाही अशी कळी बनते. हे बघा एक कळी पाडून झाली की लगेचच बाजूला जवळच दुसरी कळी अशाच पद्धतीने पाडून घ्यायची आहे. ही जी पारी आहे ना ती त्याच्यामध्ये जर सारण नसेल तर अशा पद्धतीने कळ्या पाडता येत नाहीत, म्हणून काय करायचं आहे यामध्ये आधी हे सारण घालून घ्यायचं आहे आणि मग कळ्या पाडायच्या आहेत. तर हे बघा आता या पटापट पटापट या कळ्या याच पातीने नारळाच्या छान अशा पाडल्या जात आहेत. हे बघा आणि एकदम साधी सोपी अशी पद्धत आहे, अगदी लहान मुलांना सुद्धा जमेल. तुम्हाला वाटेल की हे किचकट आहे, ज्यांना प्रॅक्टिस आहे ज्यांना सवय आहे त्या बोटांनी पाडू शकतात, पण ज्यांना कळ्या पाडता येत नाहीयेत ना आकर्षक त्यांच्यासाठी मी खास ही ट्रिक सांगितलेली आहे. नाहीतर तुम्ही निगेटिव्ह कमेंट्स करून सांगाल की कशाला हे असा टाइमपास आहे किंवा वेळ वाया जाणारी गोष्ट आहे ही. पण ज्यांना येत नाहीयेत बोटांनी कळ्या पाडता त्यांनी ही पद्धत नक्की वापरून बघा. एक दोन वेळा प्रॅक्टिस केली ना की लगेचच या अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला सुबक आकर्षक कळीदार असे मोदक बनवता नक्की येतील. आणि मी सुद्धा अजिबातच प्रॅक्टिस केलेली नाहीये, मी मला आयडिया डोक्यात आल्यानंतर या व्हिडिओमध्ये डायरेक्टली मी हे असं तुम्हाला दाखवते. तरी सुद्धा तुम्ही बघितलंच ना की मस्त अशा या कळ्या पाडून होतात. हे बघा खूप सुंदर अशा या कळ्या पाडून झालेल्या आहेत.
तरी परत एकदा दाखवते, हे बघा किती मस्त अशी ही कळी पडते. ज्या गृहिणींना बोटांनी कळ्या पडताना पीठ बोटांना लागतं आणि मोदक कुस्करल्यासारखा होतो ना, त्यांनी ही ट्रिक नक्की वापरा.
आता मी मोदक पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच मग आपण मोदक ठेवून घ्यायचे आहे. आता मी चाळण ठेवून घेते आणि त्यावरती हळदीची पानं सुद्धा ठेवून घेते. आता या मोदकांना मीडियम फ्लेमवरती आठ ते दहा मिनिटं वाफवून घेणार आहे. अगदी खूप जास्त पण वाफवायचे नाहीयेत, कारण आपण याची उकड चांगली उकळत्या पाण्यामध्ये काढलेली आहे. जास्त वाफवलं ना तर ही जी उकड आहे ती उंबळते, म्हणजे अगदीच विरघळल्यासारखे होतात ते, म्हणून जास्त सुद्धा वाफवून घ्यायचे नाहीयेत.
तर हे संपूर्ण मोदक छान कळीदार आणि सुबक दिसतायत की नाही? आणि हे बघा, हातात घेऊन मी असा दाबून दाखवते, एकदम मऊ लुसलुशीत अशा लोण्याप्रमाणे हा मोदक झालेला आहे. याची पारी एकदम मी पातळ केलेली आहे, आतून याचं सारण सुद्धा दिसतंय आणि हाताने अगदी हलक्या हाताने तोडून दाखवते, अलगद तोडला जातोय. यातील सारण सुद्धा खूप छान दिसतंय. यावरती साजूक तूप घालून मस्त आता मी हा मोदक खाणार आहे. हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. या गणपतीला यावर्षी आमच्याकडे.